डॉन <laughs> <laughs> सलगर मधल्या रवींद्र वस्तानी की त्यांच्या मेन शाखेला या पोत्या बाईन चार तरफ से घेरले आहे म्हणून मी म्हणलेली आता ना चपट घेऊन या ए पोत्या लग्नाचा लागणाचा बसता पोत्या पोत्यात बाहेर पोत्यात ह्या पोत्यात ना दुसऱ्या पोत्यात तो सूट ती शर्वानी ती जोधपुरी ही इंडो सगळं पोत्यात घालतोय अग मी तर लग्नासाठी एवढ्या साड्या पण रेट पण जास्त असणार अय पोत्या आहे खर्च तर होणार बारख्या पोराच्या पण तुला चोर आणली त्या बाय तुमच्या लग्नाची लाखाची खर्च आपण फुकटच केली तशी पण आमच्यात ऑफरच चालू आहे पंधरा हजारचा बसता झाला तर दहा हजारच बिल द्यावं लागणार और तेजा आईला आम्ही डाका टाका ना तीस हजार रुपये खर्च केलाय आणि त्या मगाशी बघितलेल्या पण साड्या अस्वस्थच होत्या कोत्या बाय पोलीस आली ती अरे कोत्या बायला कधी हप्ता आला पकडू शकला नाही पोलीस काय पकडणार आहे अरे बघा आयोग